नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण यंदा शाकंभरी नवरात्रोत्सव कधीपासून सुरू होत आहे, तसेच त्याची समाप्ती कधी आहे, त्याचे महत्त्व, त्याची पौराणिक कथा, देवीचा नैवेद्य, संकल्प अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शाकंभी शाकंभरी नवरात्र हे यंदा सात जानेवारीपासून सुरू होत आहे, ते तेरा जानेवारीपर्यंत असणार आहे. म्हणजेच सा सात जानेवारी ते तेरा जानेवारी पौर्णिमेचा दिवस शेवटचा, या दिवशीपर्यंत हा नवरात्रोत्सव चालणार आहे. शाकंभरी नवरात्र पौष शुद्ध सप्तमी ते पौष शुद्ध पौर्णिमेपर्यंत असते. पौष शुद्ध सप्तमीच्या दिवशी शाकंभरी देवीचे नवरात्र सुरू होते. याचे सारे पूजाविधी हे अश्विनातील देवी नवरात्रीसारखेच आहेत. अनेक देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण कुटुंबाची शाकंभरी देवी ही कुलदैवता आहे. हिचे दुसरे नाव बनशंकरी असेही आहे. या बनशंकरीचे विजापुरातील बदामी येथे मंदिर आहे. या काळात तिथे फार मोठा रथोत्सव होत असतो. वर्षभर दर शुक्रवारी तिची पालखी काढली जाते. शाकंभरी नवरात्रीची पौराणिक कथा आपण आता जाणून घेणार आहोत. देवी भागवतामध्ये देवीच्या उत्पत्तीची कथा आहे. त्यानुसार एकदा आपल्या देशात अवर्षणामुळे लोक अन्न पाणी नसल्यामुळे तडफडून प्राण सोडू लागले. त्याच्या या दीनस्थितीने देवीला त्यांची खूपच दया आली. त्यावेळी तिने आपल्या शरीरातून अनेक तऱ्हेच्या भाज्या, पालेभाज्या निर्माण केल्या. त्या या मरणात मरण पावणाऱ्या लोकांना प्रेमाने खाऊ घालून देवीने त्यांचे प्राण वाचवले, म्हणून तिला शाकंभरी हे नाव प्राप्त झाले. अशी क्षुधाशांती करणारी देवी म्हणून तिची या या शाकंभरी नवरात्राच्या काळात प्रार्थना केली जाते. प्रार्थना या मंत्राने केली जाते. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. महाभारतातील वनपर्वामध्ये देवीने केवळ पालेभाज्या खाऊन अनेक वर्षे तप केले, म्हणून तिला शाकंभरी हे नाव मिळाले आहे, अशी देखील एक कथा आहे. शाकंभरी नैवे देवीचा नैवेद्य काय आहे हे आता आपण पाहूया. ज्यांची कुलदेवता आहे ती मंडळी पौष शुक्ल सप्तमीपासून पौर्णिमेपर्यंत या देवीचा नवरात्रोत्सव भक्तिपूर्वक साजरा करतात. पौष पौर्णिमेला देवी साठ भाज्या आणि साठी कोशिंबीरीचा नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे, म्हणून या पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा असे म्हणतात. अलीकडच्या काळात आरोग्याबद्दल समाज सजग झाला आहे. आहाराचे संतुलन आणि वजनावर नियंत्रण ठेवण्यासाठी आहारतज्ज्ञ देखील फळे, भाज्या, कोशिंबिरी, भाज्यांचे, फळांचे रस घेण्याचा सल्ला देतात आणि लोक ऐकतातही.
त्याप्रमाणेच पूर्वी पर पासूनच या शाकंभरी नवरात्रीला अशा प्रकारचा नैवेद्य दाखवला जातो. शाकंभरी नवरात्रीनिमित्त असाही एक संकल्प आपण करू शकतो की नऊ दिवस विविध भाज्या मुद्दाम आहारात समाविष्ट कराव्यात, तसेच इतरांनाही रसरूपात त्या द्याव्यात. ही एवढी सोपी गोष्ट व्रत म्हणून कोणालाही करता येणे सहज शक्य आहे. आरोग्याच्या दृष्टीनेही हे व्रत हितकारक आहे. अशा प्रकारे यावर्षी देखील शाकंभरीचा नवरात्र उत्सव मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जाईल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे देखील मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.